सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना शुभ सकाळ. तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे. बऱ्याचशाच ताईंचे प्रश्न होते, प्रत्येक वेळेस त्यांच्या कमेंट असतात की आमच्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत, खूप दुःख आहे, खूप कर्जबाजारी आहोत आम्ही, लक्ष्मी टिकत नाही आहे. प्रत्येक सेवा मी लक्ष्मीची देते पण सेवा न बघता खूप मोठे मोठे प्रश्न कमेंट असतात, पण सेवा करायला कमी पडतात. म्हणजे प्रत्येकाचं कसं झालं आहे आजकाल, कमी वेळेमध्ये सेवा न करता कोणता तोडगा उपाय असेल तर सांगा. पण असं कधी होत नाही बरं का, प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला सेवाच करावी लागते. तसंच आमचे अडकलेले पैसे मिळत नाही आहेत, आमच्या नोकरीमध्ये यश मिळत नाही आहे किंवा हातची नोकरी चालली जाते, म्हणजे असे असंख्य प्रश्न प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात. आणि कसं असतं, आयुष्य आहे म्हटल्यानंतर संघर्ष हा आलाच आणि संघर्ष केल्याशिवाय आयुष्यामध्ये तुम्हाला काहीच मिळत नाही. आणि संघर्ष ज्याला करावा लागतो तो खरंच खूप नशीबवान असतो, कारण त्या संघर्षामधून बऱ्याचशाच गोष्टी शिकता येतात, बऱ्याचशा चांगल्या गोष्टी घेता येतात. आणि कधीकधी बघा खूप खूप कठीण प्रसंग येतो, त्या प्रसंगातून आपण रस्ता काढत मार्ग काढत जात असतो, त्यावेळी आपण एक दिवस यशाचं शिखर नक्की गाठतो. त्यामुळे बघा आयुष्यामध्ये स्ट्रगल, संघर्ष असणं खूप गरजेचं आहे. त्याशिवाय आपल्याला अनुभव मिळत नाही, त्याशिवाय आपण नवीन गोष्टी शिकत नाही किंवा प्रॉब्लेम्सना फेस करायचं कसं हे आपल्याला समजत नाही. तर बघा प्रत्येकाच्या प्रश्नाचे उत्तर ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा. सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक केल्याशिवाय तुम्ही कोणते व्हिडिओ बघू शकणार नाही, त्यामुळे पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर बघा प्रत्येकालाच मी माता लक्ष्मीची सेवा सांगते, dhnlakshmikunchn सेवा सांगितली, वैभव लक्ष्मीचं व्रत सांगितलं, माता लक्ष्मीचं अष्टक सांगितले, माता लक्ष्मीचं स्तोत्र सांगितलेलं आहे. प्रत्येकाला सेवा मी माझ्या चॅनलवरती प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काहीतरी नवीन सेवा असते आणि ती सेवा माझी माझ्या स्वतःच्या स्व अनुभवातली असते. तर बघा आपण जर एखाद्या देवाची साधना मनापासून करतोय, जसं की माझे गुरु स्वामी समर्थ माऊली आहेत, माता लक्ष्मी आहे, आई तुळजाभवानी आहे, दत्तगुरू आहेत, ह्या सर्वांची आराधना आणि उपासना मी मनापासून करते. आणि जेव्हा जेव्हा मला गरज असते ना त्यांच्या मदतीची, सपोर्टची, हेल्पची, तेव्हा तेव्हा ते मला सपोर्ट करतात, तेव्हा तेव्हा ते मला मदत करतात. म्हणजे अदृश्य रूपात का होईना पण माझ्यासोबत ते नेहमी राहतात, कारण त्यांचं मी अखंड नामस्मरण करते, त्यांची मी उपासना करते. त्याचप्रमाणे बघा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला पैशाशी रिलेटेड भरपूर प्रॉब्लेम्सना फेस करावं लागतं. जसं की आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही आहे, आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही आहे, ह्याला जबाबदार आपण स्वतः असतो. आपलं कर्ज खूप वाढले डोक्यावर, ह्याला जबाबदार आपण स्वतःच असतो बरं का.
कारण कसं असतं की काही नियम, काही रूल किंवा काही घरातली पावित्र्यता आपण पाळत नाही, त्यामुळं सगळं भंग होत असतं. जसं की बघा, आपण एक गृहिणी आहे. गृहिणींनी सर्वात प्रथम उठून, तुम्ही बघू शकता हा माझा गॅस आहे, सकाळचे सात वाजलेले आहेत. पूर्ण मी रात्रीचाच ओटा क्लीन करून ठेवते. तसंच झोपताना एक तुपाचा दिवा आणि भीमसेन कापूरसुद्धा मी जाळते किचनमध्ये. कारण आपल्या घरामध्ये खरकटी भांडी असतील, आपल्या घरामध्ये अस्वच्छता असेल तर लक्ष्मी कधीही नांदत नाही. त्यामुळे बघा, आपली दिवसाची सुरुवात आपल्या रसोई, आपल्या चुलीपासून, आपल्या किचनमधून होते, तर ती सुद्धा साफसुथरी क्लीन हवी. तसंच अगरबत्ती लावा, गॅसची पूजा झाल्यावरती एखादं फुलसुद्धा तुम्ही गॅसला वाहू शकता. कारण अग्निदेवता आहेत, अग्नी, वायू, जल ह्या तीन गोष्टीपासून आपलं शरीर बनलेलं आहे. त्यामुळे त्या तीन गोष्टींची सुद्धा आपण पूजा करायची आहे. आठवड्यात एकदा तुम्ही पाणी नळाची पूजा करा. त्याच्यानंतर बघा, आपण अगरबत्ती दाखवतो, बाहेर जाऊन घंटी वाजवतो, जसं की हवा असते किंवा आजूबाजूला आपल्याला जाणवतं की काहीतरी आध्यात्मिक शक्ती माझ्या आसपासला वावरत आहे. त्याचप्रमाणे बघा, एका गृहिणीने घर स्वच्छ ठेवणं गरजेचं असतं, नित्य देवपूजा करणं गरजेचं असतं. त्याचप्रमाणे आता मी पण एक गृहिणी आहे किंवा मी हिंदू संस्कृतीमध्ये जन्माला आली आहे, तर माझ्या डोक्यावरती कपाळी कुंकू, टिकली, हातामध्ये बांगड्या, गळ्यामध्ये मंगळसूत्र, म्हणजे आपला शृंगार, आपला अलंकारसुद्धा आपल्या संस्कृतीनुसार हवा. फक्त लक्ष्मी मातेने माझ्या घरी यावं, पण माझ्या कपाळी टिकलीच नसते, मी कधी हातामध्ये बांगड्याच घालत नाही, मी कधी नीटनेटकी राहत नाही. जसं की लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरातली लक्ष्मीसुद्धा तेवढी प्रसन्न आणि तेवढी आकर्षित असावी लागते. कसं असतं माहिती आहे का, विषय कोणी कसंही दिसो, बऱ्याचदा लोकं म्हणतात की आम्ही जाडच आहे, आमचा कलर सावळाच आहे, आम्ही असंच आहे. तुमचं दिसणं महत्त्वाचं नसतं, तुम्ही कसे राहता, तुमचे विचार कसे आहे, तुमचे मन कसं आहे, ह्याच्यावरती बऱ्याचशाच गोष्टी तुमच्या डिपेंड करतात. कारण मनाची सुंदरता ही चेहऱ्याच्या सुंदरतेपेक्षा कितीतरी पटीने लाख मोलाची आणि खूप छान असते बरं का. मन सुंदर तर सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये सुंदर होतात. त्याचप्रमाणे बघा, माता लक्ष्मीचं तुम्ही अष्टक आहे, म्हणजे कसं असतं, आज केलं की उद्या लगेच तुमचं कर्ज फिटणार नाही आहे, आज केलं की उद्या लगेच तुमची नोकरीमध्ये तरक्की होणार नाही किंवा पगारवाढ होणार नाही आहे, प्रमोशन होणार नाही आहे, बिझनेसमध्ये तुम्हाला ग्रो मिळणार नाही आहे. तुम्ही माता लक्ष्मीची जी काही अष्टक आहे, जो काही मी मंत्र सांगितलं, तो मंत्र माझा स्वतःचा सिद्ध आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. बँकेत जा, कुठंही जा, कुठंही जा, त्या मंत्राचं एकशे आठ वेळा घरात पठण करूनच निघायचे तुम्हाला. आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आणि कृपा ही नक्की होते बरं का. आणि रोज न चुकता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येकाला सांगत असते, एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्या तुपाच्या दिव्याला आपल्याकडं गुलाब अत्तर, मोगरा अत्तर, केवडा अत्तर मिळतं. त्या तुपाच्या दिव्याला तुम्हाला छान असं गुलाबाचं अत्तर लावायचं, मोगऱ्याचं, केवड्याचं, माता लक्ष्मीला आकर्षित.
किंवा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी. त्याचप्रमाणे आता मी माझ्याकडचे जे स्वामी मूर्ती आर्टचे सुगंधी धूप आहेत, सुगंधी अगरबत्त्या आहेत, जसं की गो गुलाबाचा आपल्याकडं धूपकोन मिळतो, मोगरा मिळतो, चाफा मिळतो, केवडा मिळतो, चंदन मिळतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुलाब, मोगरा, केवडा, चंदन हे ह्या अगरबत्त्या किंवा हे धूपकोन नक्की घरामध्ये तुम्ही लावा. सांजवातीच्या वेळी एक तुपाचा दिवा, एक निरंजन आपल्या दरवाजामध्ये नक्की ठेवा. त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या समोर एक तुपाचा दिवा ठेवा आणि मातीच्या पंतीमध्ये असेल तर उत्तमच. तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे मातीची पंती फक्त वीस रुपयेमध्ये मिळते. बऱ्याचशाच ताई तीस पंत्या घेतात, रोज एक दिवा लावतात. कारण कसं असतं, तुपाचा दिवा आणि त्याच्यामध्ये मातीच्या भांड्यामध्ये तुपाचा दिवा म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव वास्तव्य करते. त्याचप्रमाणे आपण मंगळवारी शुक्रवारी जर माता लक्ष्मीची सेवा करतोय तर तुम्ही आपल्या चॅनलवरती बघून मंगळवार शुक्रवारी माता लक्ष्मीची मंत्रपुष्पांजली करताय, गुलाबाच्या हातामध्ये फुलं घेऊन ओम श्री महालक्ष्मी दिव्याय नमः अशी मंत्रपुष्पांजली करत असाल सुगंधी गुलाबाच्या पाकळ्याने, तर तुम्ही माता लक्ष्मीच्या समोर पाच दिवे सात दिवे तुपाचे लावू शकता. माता लक्ष्मी नक्की प्रसन्न होणार. आता वेळ सकाळची आहे, हा खूप कारागिरी आणि सिद्ध उपाय आहे बरं का, तुम्ही सर्वांनी करून बघा. प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीला दिवा लावायचा आहे. प्रत्येक शुक्रवारी जर तुमच्या इथे माता लक्ष्मीचं मंदिर असेल, कोणतेही शक्तिपीठ, कोणत्याही देवीचं मंदिर असेल, तुळजाभवानी असेल, दुर्गा माता असेल, कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये तुम्ही न चुकता एक गजरा सुगंधी आणि त्यांच्या चरणाशी तुम्हाला एक अत्तरची बॉटल ठेवायची. तर बऱ्याचशाच ताईंच्या मी मागच्या वेळी व्हिडिओमध्ये मला कमेंट आल्या की ताई काय काय मंदिरामध्ये हार काय फुलं काय काहीच वाहू देत नाही, म्हणजे आत जाण्यापर्यंत परमिशन नसते, बाहेरच घेता आणि हकलून देतात. बऱ्याचशाच मंदिरामध्ये काही गोष्टी स्वीकारत नाहीत. तर कसं असतं माहिती आहे का, तुमचं गाव खेडं आहे, तुम्ही मी म्हणत नाही की तुम्ही कोल्हापूरच्या महालक्ष्मीलाच जाऊन ठेवा, तुम्हाला आतच जाऊन ठेवायचं आहे. तर तुमच्या जर घ गावात जर एखादं मंदिर आहे देवीचं, एखादं शक्तिपीठ आहे, तुम्ही तिथं नेऊन अगदी ठेवलं तरी चालतं किंवा पुजाऱ्याजवळ दिलं म्हणजे कसं असतं, पुजारी माता लक्ष्मीला गजरा वाहो किंवा अत्तर वाहो किंवा नाही वाहो, पण त्यांनी बघितलंय ना आपण खूप श्रद्धेने आणि मनापासून ते दिलंय. कारण कसं असतं, देवाचा C C T V camera नेहमी आपल्यावरती असतो. जरी पुजाऱ्याने ती वाहिलं नाही, जरी तिथे जे पूजा करणारे पुजारी आहेत ते आपल्याकडनं घेतात आणि ठेवून देतात, म्हणे घालत नाही देवीला. कारण कसं असतं, खूप खूप हार येतात, कोणता कोणता ते घालणार, पण आपण जे मनापासून वाहतो, डोळीचे देवीचे डोळे आपल्यावरती असतात ना, की हा भक्त माझ्यासाठी हार घेऊन आलाय, हा भक्त माझ्यासाठी अत्तर घेऊन आलाय, मिठाई घेऊन आलाय. तर त्याचप्रमाणे आपण जे देतो ते तिथंपर्यंत पोचतं की नाही हा विचार कधी करायचा नाही. आपण दिले ना मनापासून तर देव स्वीकारतो आणि देवाला माहिती आहे की माझ्या ह्या भक्तांनी मनापासून माझ्यासाठी ह्या गोष्टी आणल्या किंवा मला अर्पण केल्या. त्यामुळे कोणती मनामध्ये शंका आणायची नाही. तुम्ही तिथं जिथं जाल तिथं तुम्ही ते वाहू शकता, अर्पण करू शकता.
त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला रोज गुलाबाचं एक फूल किंवा जास्वंदाचं फूल नक्की वाहा. तर जास्वंदाचं फूल बघा प्रत्येकच ठिकाणी मिळतं असं नाही आहे. बऱ्याच ताई म्हणतात की ताई आता आमच्या इथं बाहेर गार्डन आहे, तिथं आमच्या इथं झाड आहे जास्वंदाचं, त्यामुळे त्या झाडाला कमीत कमी रोजची सात आठ फुलं लागतात. त्यामुळे मी श्रीयंत्राला एक वाहते, माता लक्ष्मीला एक वाहते, त्याचप्रमाणे गणपती बाप्पाला एक वाहते. कारण गणपती बाप्पाला सुद्धा जास्वंदाचं फूल फार प्रिय आहे. आपलं कार्य शुभ होण्यासाठी, प्रत्येक कार्याचा शुभारंभ होण्यासाठी श्री गणेशाची पूजा करतो. त्याचप्रमाणे श्री गणेशाला तुम्हाला एक तरी फूल व्हायचं आहे जास्वंदाचं. तर जास्वंदाचं फूल नसेल तर आजच लावा कुंडीमध्ये, कुठेही तुम्हाला नर्सरीमध्ये अगदी इझिली ते अवेलेबल होऊन जाईल. त्याचप्रमाणे बघा आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अन्नदान फार महत्त्वाचं आहे. अन्नदान फार महत्त्वाचं आहे. जसं की आज बघा मी स्वामी मूर्ती आर्ट चालवते, माझा स्वामी मूर्ती आर्ट स्वामी कृपेने खूप छान चालू आहे, तर मी पण समाजाचं देणं पडते. तर बघा आम्ही अक्कलकोटला गेलो, त्याच्यानंतर आम्ही कुंथलगिरीला गेलो, तर स्वामी मूर्ती आर्टच्या नावाने आम्ही प्रत्येक ठिकाणी पावती केली, कारण आमचं काहीच नाही आहे, देणारे स्वामी आहेत. तसंच बघा कुठेही जाल तिथं तुम्हाला कोणी गरजू दिसेल त्या लोकांना तुम्ही मदत करा, अन्नदानासाठी असेल, एखाद्याच्या शिक्षणासाठी असेल, जशी तुम्हाला मदत करायची इच्छा आहे त्याप्रमाणे, म्हणजे तुमची जशी कॅपॅसिटी आहे त्याप्रमाणे करा. समजा तुम्हाला आज तीस हजार पगार आहे, पण तुम्ही महिन्यातून शंभर दोनशे रुपये अन्नदानासाठी एखाद्याला वडापाव किंवा एखाद्याला खरंच खूप आता उन्हा उन्हाचे दिवस चालू आहेत, एखाद्याला एखादी बिसलरी तुम्ही नक्की द्या. कारण त्याच्यामुळे काय होतं, पाण्याचं दान केल्याने कितीतरी आपले पाप धुतले जातात किंवा त्याची तीव्रता कमी कमी होते. पाण्याचं पुण्य सगळ्यात मोठं श्रेष्ठ पुण्य आहे बरं का. पाण्याचं पुण्य प्रत्येकाने करा. आता आमच्या गाडीमध्ये आम्ही बिसलरीच्या दहा दहा रुपयाच्या एक पन्नास बॉटल घेऊन ठेवतो. आम्ही बाहेर पडलं, कुणाला वाटलं बा की खरंच ऊन लागते खूप, हा उन्हात बसलाय, म्हणजे अगदी कोणी असो बरं का, अगदी असं नाही की बाबा ज्यांना गरज आहे किंवा आपण रस्त्यावरल्या लोकांना द्यावं असं नाही. एखादं उन्हातान्हात डोक्यावर काहीतरी ओझं घेऊन आले किंवा एखादं उन्हात काहीतरी विकाय बसले, अगदी त्यालासुद्धा आम्ही पाण्याची बॉटल देतो. कारण पाण्यासारखं पुण्य कोणतंच नाही आहे. आणि पाणी दिल्याने आपले कर्म जे असतात ते खूप कमी होण्यासाठी मदत होते, कर्म नष्टसुद्धा होतात. तुम्ही जर कंटिन्यू वर्षभर पाण्याचं दान करत असाल तर तुम्ही पाण्याचं सुद्धा दान करून बघा. जर खूप ऊन लागते अशा वेळी तुम्हाला वाटलं की मला कोणातरी काहीतरी द्यावं, पटकन बाटली घ्या, कुठेही तुम्हाला अवेलेबल भेटेल, एखाद्याला देऊन टाका. दहा रुपयाची बाटली तुम्हाला कितीतरी लाखो रुपयाचा सुद्धा कधीतरी फायदा देऊ शकते. हा माझा स्वतःचा स्वयंसिद्ध अनुभव आहे बरं का. तर बघा आपण ह्या जन्मात आलो आणि काही काही लोकांचं कसं असतं की कोणाला काही देण्याची वृत्ती नसते म्हणून देव त्याला काही देत नाही असं सुद्धा आहे बरं. काही काही लोकांना खूप कंजूस असतात, खूप चिकट असतात. एखादा पाहुणा पै आला किंवा एखाद्याला वस्तू द्यायची म्हटलं तर त्यांचा जीव असा खालवर होतो, म्हणजे खूप कमवतात, खूप पैसा असतो, पण दुसऱ्यासाठी काहीतरी करायचं म्हटलं की त्यांना नको वाटतं, मग त्या हलक्या गोष्टी घेतात, मग स्वतःसाठी प्रत्येक गोष्टी ब्रँडेड घेतात. पण तुमच्या घरी एखादी जर पाहुणे आली, एखादा जर तुम्हाला मान सन्मान करायचा असेल, अगदी साडी घेणं शक्य नाही पण चांगला ब्लाऊज पीस घ्या, जेणेकरून समोरच्या व्यक्तीचं मन तृप्त होईल, त्या तुम्हाला तो आत आत्म्यातून आतून आशीर्वाद देईल किंवा तो ब्लाऊज पीस तो स्टिच शिवून स्वतः घालेल आणि तुमचं वारंवार नाव काढेल की मला शीतलने खूप छान असा ब्लाऊज पीस दिला, खूप छान दिसतोय. एखाद्याला छान साडी द्या, द्यायचंच तर चांगलं द्या, नाहीतर नाही का आपल्याला कोणतरी नेसवलंय आपण त्याला नेसवायचं, मग कसं असतं समोरचा व्यक्ती पाहुणचार केल्यानंतर एकदम खुश झाला पाहिजे, असा त्याचा आदरतीर्थ त्याचा मान सन्मान करा. आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना चहा द्या, आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना पाणी द्या. आता जेवणाची पद्धत तर नाही आहे, तर तुम्ही पाहुणचारासाठी त्यांना काहीतरी विचारा. म्हणजे लक्ष्मी स्थिर होण्यासाठी आपल्या घरामधलं वातावरण किंवा आपलं मन तेवढं पवित्र लागतं. मग आपलं मनच पवित्र नसतं, कोणाला देण्याची एकही रुपया किंवा कोणतीच गोष्टीची वृत्ती नसते, पण आमच्याकडे येऊ दे, आम्हाला मिळू दे, असं कधी करायचं नाही आहे. आणि माता लक्ष्मी स्थिर होण्यासाठी तुम्हाला सुद्धा काहीतरी करावं लागतं. दान केल्याने धन वाढतं आणि धन साठवून ठेवल्याने नष्ट होतं. त्यामुळे आपल्याजवळ जेवढं गुर गरजेपुरतं आहे तेवढंच ठेवा. आपल्याला ज्याची गरज नाही आहे ती तुम्ही दान करून टाका, कारण दान केल्याने बघा देव पण बघतो कितीतरी पटीने वाढतं. माझा अनुभव आहे, तुम्ही जर आज दोनशे रुपये दान केले तर तुम्हाला हजार रुपये देण्याची व्यवस्था त्या भगवंताने केलेली असते. त्याचप्रमाणे बघा खूप काही गोष्टी अशा असतात. आता बघा जुन्यातल्या तर आज आठवल्या काल गोष्टी म्हणून सांगतो. आजकाल आपण जर आजकाल नातेवाईक पण राहिलेच नाही आणि नाते आहेत ते स्वार्थाने मतलबाने भरलेले आहेत. का तर बघा पहिलं आपण नातेवाईकाकडे जायचं, नातेवाईक आपल्या घरी यायचे, तर नातेवाईक कसे विचारायचे, कसे आहात तुम्ही, सगळं ठीक आहे का, तुमची तब्येत बरी आहे का, मुलं कितवीला आहेत, कुठं शिकतात, आणि नाही का असं आपल्याला म्हणजे आपुलकीने ते विचारायचे बरं का. आजकालचे नातेवाईक आले, घरात पाय ठेवला, पाणी दिलं, घराकडे बघतात, घर स्वतःचं आहे का भाड्याचं आहे, हा त्यांचा पहिला प्रश्न असतो. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न त्यांचा असतो, तुम्हाला पगार किती, जॉब कुठे करता, हा त्यांचा दुसरा प्रश्न असतो. तिसरा प्रश्न असतो, तुमच्याकडं फोर व्हीलर आहे का टू व्हीलर आहे. म्हणजे आजकाल काय झाले माहिती आहे का, नाते फक्त पैशामध्ये बघितले जातात. ज्याच्याकडं घर असेल, ज्याच्याकडे गाडी असेल, बंगला असेल, ज्याला खूप मोठा पगार असेल तरच त्याच्या घरी आपण जायचं. म्हणजे आजकालची नाती फक्त पैशावर टिकले, म्हणजे माणसाला किंमत नाही आहे, त्याच्या पैशाला किंमत आहे. मग तो कुठलाही असो, कसाही असो, तो स्वीकार असतो. पण जो एखादा चांगला व्यक्ती आहे, सात्विक व्यक्ती आहे आणि आज त्याच्याकडे काही नाही आहे, पण तो व्यक्ती चांगला आहे, पण त्या व्यक्तीला महत्त्व नसतं, त्याच्या पैशाला असतं. भले तो चुकीच्या मार्गाने पैसा कमवलेला असो, भले तो चुकीचा व्यक्ती असो, तरीसुद्धा तो व्यक्ती चांगला असतो. म्हणजे भरपूरशा अशा गोष्टी आपण बघायला आपल्याला मिळतात. आता पहिलं आपण नाही का आपले आजोळचे लोक आले, म्हणजे जसं की आमचे मामाचे मामा वगैरे आले की आम्ही त्यांना स्टँडपर्यंत उन्हातानात बिना चपलाचं सोडायला जायचो, कारण ते आम्हाला एक रुपया चाराने द्यायचे आणि आम्ही त्याच्या गोळ्या घ्यायचं किंवा चॉकलेट घ्यायचं, लय आनंद व्हायचा.
पण आता पाचशे रुपये द्या, मुलं हलत नाहीत मोबाईलमधनं, कुणाशी घेणं नाही देणं नाही. म्हणजे आजकाल नाती खिशात आणि मोबाईल हातात. आता बघा, पाहुण्याच्या जरी गावाला गेलं तर आपण पहिलं काय शोधतो, चार्जरची पिन आहे का हो तुमच्याकडं, माझं चार्जिंग संपलं आहे मोबाईलमधलं. म्हणजे पहिलं माणूस आता त्या मोबाईलला महत्त्व देतो. ठीक आहे, मोबाईलमुळं काही गोष्टी झाल्यात, म्हणजे मोबाईलमुळं माणसं जवळ आली किंवा मोबाईलमुळं खूप काही गोष्टी चांगल्या पण घडल्या, पण त्याच मोबाईलमुळं भरपूर काही गोष्टी दुरावल्या गेल्यासुद्धा आहे. म्हणजे मोबाईलमुळं टेक्नॉलॉजी खूप काही जवळ आली, खूप प्रगती झाली आपली, पण त्या मोबाईलमुळं माणसंसुद्धा दुरावले गेलेत खूप काही. आजकाल बघा, मेसेजवरती पत्रिका पाठवतो, पण एक काळ असा होता की आपण आवर्जून त्यांच्या घरी पत्रिका द्यायला जायचो, आनंद खूप असायचा, त्यांना भेटायचं, आग्रहाचं निमंत्रण द्यायचं. आता तसं राहिलं नाही आहे. प्रत्येक गोष्ट मोबाईलनं स्टेटसवरतीच दिसते, तुम्हाला बघायला मिळते. स्टेटसच्या मार्फत म्हणून सगळ्या गोष्टी कळतात. कारण कसं असतं की चूक कोणाचीच नाही आहे, कारण जनरेशन किंवा कलियुग आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतायत. आणि कसं असतं माहिती आहे का, कलियुगामध्ये भगवान श्रीकृष्णाने सुद्धा सांगितलेलं आहे, कलियुगामध्ये खूप गोड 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 जी लोकं बोलतात ते आपला घात करत असतात. पण एखादा व्यक्ती असा आहे की मनातून खूप चांगला आहे, पण तो कधीच गोड बोलत नाही. जे खरं आहे ते खरं आहे, जे सत्य आहे ते सत्य आहे. कारण काही काही असा सुद्धा वर्ग आहे कलियुगामध्ये, गोड बोलून आपले कामं करून घ्यायची, आपला स्वार्थ साधायचा, अशी सुद्धा लोकं आहेत. आणि काही लोकं अशी सुद्धा आहेत की खरंच म्हणजे त्यांचं काम बोलतं, त्यांचं कर्म बोलतं. आणि खरंच खूप काही गोष्टी कलियुगामध्ये शिकायला भेटल्या, माणसं ओळखायला भेटली. काही माणसं इतके स्वार्थी झालेत की त्यांना म्हणजे नाही का चांगल्या वाईटातला फरकसुद्धा कळत नाही आहे. खूप काही घडतं आहे, पण बरेच जण खूप काही गोष्टीमुळे पीडित आहेत. पण मला सगळ्यांनी एकच सांगायचं आहे की आपण आपलं कर्म चांगलं करत राहायचं, आपल्यासोबत भगवंत नक्की असतो. आणि तुमच्या आयुष्यात खूपच प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही तुमच्या भगवंताजवळ, तुम्ही तुमच्या गुरुजवळ बसा, तुपाचा दिवा लावा आणि त्यांचं नामस्मरण करा. कारण गुरु कधी साथ सोडत नाही. असं समजायचं की गुरु आपलं सगळं काय आहेत. आपल्या आयुष्यामध्ये आपल्या गुरुचं स्थान मोठं पाहिजे. गुरुचं पाठबळ असेल तर या आयुष्यामध्ये तुम्हाला कोणतीच गोष्ट कमी पडणार नाही. गुरुचं पाठबळ मिळवण्यासाठी त्यांची उपासना, त्यांचा जप, त्यांचं नामस्मरण, त्यांचे पोथी हे वाचन करा तुम्ही. इतर इकडे तिकडे तुम्ही मन तुमचं फिरत असेल किंवा तुम्हाला खूप स्ट्रेस असेल, खूप त्रास असेल, तुम्ही बघा एकदा अध्यात्मात येऊन बघा, तुमच्या मनाला काही नाही मिळालं तर तुमच्या मनाला शांती नक्की मिळेल. तर मी जी सांगते सेवा ती मनापासून करा. प्रत्येकाने प्रत्येक वेळेस सगळे प्रश्न घेऊन येऊ नका. जी मी सेवा करते तुम्हाला सांगते, माता लक्ष्मीची सेवा श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन. श्रीयंत्र हे माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं आसन आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचं अष्टक, त्याचप्रमाणे मी एक तुम्हाला कुंचनची सेवा सांगितली ती करा. त्याचप्रमाणे घरामध्ये अष्टलक्ष्मी दिवा हा प्रत्येकाच्या असायला पाहिजे. आठ लक्ष्मीचं तुम्हाला महत्त्व तर माहितीच आहे. तर आठ लक्ष्मी जर तुमच्या आयुष्यामध्ये खुश असतील तर तुमच्या आयुष्यामध्ये कोणताही ग्रह, कोणतंही ग्रहमान किंवा कोणतेच काम तुमचं अडणार नाही. अष्टलक्ष्मीची रोज नावं घ्यायची. आठ लक्ष्मीची नावं घेऊन त्या दिव्याला हळदी कुंकू लावून अलंकृत करून धूपबत्ती दाखवून त्यांना ओवाळून त्यांना एखादं फूल वाहा. तर अष्टलक्ष्मी दिवा घरामध्ये प्रत्येकाच्या असायलाच पाहिजे. तर आपल्याकडे सुद्धा अष्टलक्ष्मी दिवा मिळतो, तुम्ही तो अगदी ऑर्डर करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला अगदी घर बसल्या अष्टलक्ष्मी दिवा मिळेल. त्याचप्रमाणे गुलाब मोगरा केवडा अत्तर मिळेल. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी सेवेसाठी लागणारं अष्टक असेल किंवा माता लक्ष्मी सेवेसाठी लागणारं स्तोत्र असेल, तुपाचे दिवे असतील, गुलाब केवडा मोगरा चंदन अगरबत्ती धूपकप आपल्याकडे मिळेल. तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे. प्रत्येक माझ्या चॅनलच्या सेवा तुम्ही बघा, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक सेवेमध्ये काही ना काहीतरी असं चांगलं मिळेल की ज्यामुळे तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. आणि एकच अपेक्षा असते की आज माझं चांगलं झालं तुमचंही चांगलं व्हावं. कारण कसं असतं, दुःख वाटल्याने ते खूप वाढतं, पण सुखसुद्धा वाटल्याने सुद्धा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंदसुद्धा येऊ शकतो. त्यामुळे ज्या मी सेवा करते त्या नेहमीच तुमच्यासोबत मी शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. पण तुम्ही त्या किती घ्यायच्या, तुम्ही त्या किती करायच्या ह्या तुमच्यावरती डिपेंड आहे. प्रत्येक सेवेमध्ये सातत्य असायला पाहिजे, नाहीतर आज सेवा केली की उद्या लगेच मेवा पाहिजे असं होत नाही. कारण आईच्या पोटामध्ये बाळ असतं, त्याला जन्माला सुद्धा नऊ महिने लागतात. त्याचप्रमाणे या सेवेचं फळसुद्धा तुम्हाला मिळेल. फक्त सातत्य ठेवा, कंटिन्यू करा आणि आपलं मन, आपलं अंतःकरण, आपलं आचरण हे शुद्ध ठेवा. सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये चांगल्या घडतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली बेल आयकॉनचं बटन आहे त्याला क्लिक करा. पूजा साहित्य घरपोच हवे असल्यास खाली दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.